के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथे श्रावणी सोमवार निमित्त महादेव मंदिरात भाविकांची गर्दी. पवित्र श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी तारीख एकोणीस रोजी खडकलाट तालुका चिकोडी येथील पुरातनकालीन प्राचीन व ऐतिहासिक महादेव मंदिर तसेच खडकलाट येथील विरूपाक्षलिंग मंदिर भक्तांच्या गर्दीने फुलून गेले होते. महादेव मंदिरात सोमवारी सकाळी पाच वाजताच देवस्थान समितीकडून शिवलिंगाची अभिषेक पूजा करण्यात आली होती. त्यानंतर सकाळी पाच वाजल्यापासूनच भाविक मंदिरात शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. भाविक शिवलिंगाच्या दर्शनासह देवास बेल वहाणे, नंदीस फुले वहाणे, पूजेसाठी व मंदिरातील श्री गणेश मूर्तीच्या दर्शनासाठी महिला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. याशिवाय खडकलाट येथील विरूपाक्षलिंग मंदिरही सोमवारी शिवभक्तांनी दिवसभर फुलून गेले होते. श्रावण सोमवार निमित्त अनेक शिवभक्तांनी उपवासाचे व्रत धारण केले होते. पूजा अर्चा, शिवालयात शिवभक्तांची वर्दळ व मंदिरात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर शंभो शंभो व इतर शिव महिमा गाण्यांनी गाव दिवसभर शिवमय होऊन गेले होते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.